पंढरपूर येथून देवदर्शन आटपून भरधाव वेगाने जाणारी कार खड्ड्यात आदळून टायर फुटून उलटली. सांगोला तालुक्यात घडलेल्या या अपघातामध्ये पोलीस हवालदाराचा जागीच मृत्यू झालाय, तर एका चिमुकल्यासह तिघेजण जखमी झाले.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807.
हा अपघात रविवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास कोळे पाचेगाव बुद्रुक या रोडवर घडलाय. महादेव आसरुबा सोनावणे, वय 53, सध्या राहणार नागपाडा मुंबई, मूळ राहणार चिंचपूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असं मृत झालेल्या हवालदाराचं नाव आहे. पत्नी जनाबाई महादेव सोनावणे, वय वर्षे 45, राहणार चिंचपूर, वर्षा अरविंद दराडे, वय वर्षे 26, दक्ष अरविंद दराडे, वय वर्षे 7 अशी जखमींची नावे आहेत. हवालदार महादेव सोनावणे हे मुंबई नागपाडा पोलीस स्टेशनला ACB in-charge म्हणून कर्तव्यास होते. ते पत्नी जनाबाई, मुलगी वर्षा दराडे, नातू दक्ष दराडे तसेच अंकुश महाजन असे सर्वजण नातेवाईक मिळून MH 3 EF 2401 eco कारमधून गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर देवदर्शन करून रविवारी आटपाडी, जिल्हा सांगली मार्गे विट्यातील मुंबईला जाणार होते. आटपाडीत आल्यानंतर त्यांनी जुनोनीतील मित्रास फोन करून परत नाजरे मठमार्गे जुनोनीला गेले. त्या ठिकाणी मित्राचा पाहुणचार घेऊन जुनोनी कोळे भिव घाट मार्गे विट्याकडे निघाले होते. वाटेत पाचेगाव बुद्रुकजवळ ही दुर्दैवी घटना घडली. रात्री उशिरा सांगोला ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर सोनावणे यांचा मृतदेह रुग्णवाहिकेतून त्यांच्या गावी पाठवण्यात आला आहे.